बायको आहे ना, बायका सगळ्या भोळ्याच असतात. त्या रिॲक्ट कधी होतात ना, नवऱ्याचा स्वभाव बघून. नवरा तसा तिला वागण्यास भाग पाडतो.
बघ, सगळ्यात महत्वाचं सांगू तुला, बायको या शब्दाचा भोळ्या या शब्दाशी काही संबंध नसतो. एक तर ती बायको बिचारी नसते, नाही तर ती बायको नसते. हे रिअलिटी.
म्हणजे तुला असं म्हणायचंय बायका सगळ्या आगाव असतात?
नाही, असं नाही म्हणायचं, ते तशा बी आगावच असतात. असं काय, ते तशा बी आगावच असतात.
मग त्यांच्या वागण्याच्या माग नवऱ्यांचा काय हात नसतो?
हात नाही, अख्खं पूर्ण बॉडी बी नसते, बोर्ड बी नसते, हात तर लय लांब आहे.
असे किती भोळे नवरे आहेत तुझ्या आयुष्यामध्ये, सांग बरं.
किती वेळा विषय नाही, एक तर तुझ्या बाजूला बसलाय.
बरं, मला बोलतोय तू भोळा आहे, बायकोला सांगतोय की मी भोळा आहे.
हा, मी तुला आधीच म्हणलो ना, बायकोला नंतर बी नाही ना, आधी बी अक्कल नसते.
म्हणजे तुला असं म्हणायचं तू पत्नी पीडित आहेस तू.
कोण? हो, आणि मी त्या संघटनेचा अध्यक्ष होणार आहे आता, पत्नी पीडित संघटनेचा अध्यक्ष. आणि आणि व्हिजिटिंग कार्ड मी कसं छापणार माहितीये का?
असे कोण कोण आहे? हा.
पत्नी पीडित संघटना अध्यक्ष, गेले 18 वर्षाचा पीडित असल्याचा प्रदीर्घ अनुभव.
हम्म. हम्म. लग्नाला 4 वर्ष झालं सोन्या आपल्या.
मी तुझ्या एकट्याच्या लग्नाबद्दल नाही बोलत आहे, बाकीच्यांचा बी लग्नाचा अनुभव घेऊन मोठा झाला.
मग
नाही, हा.
तुला सांगते ना, मग घरी गेल्यावर सांगते तुला.
झालं का? हे बघ, हे जे एक उत्तम उदाहरण पत्नी पीडित, इथनं सुरुवात आहे.
नाही, तुझं मोबाईल बिबाईल जप्त करून टाकतो बघ आता बघ.
हे बघ, हे एक अत्याचाराचा पहिला प्रकार आहे हा.
तुमची मीटिंग होत असेल ना, येते एकदा तुम सगळ्या बायकांना घेऊन येते मी, मंडळींना, सगळ्या घरच्या मंडळींना.
मीटिंग मध्ये नाही, आमचं वार्षिक संमेलन भरतंय, त्याच्यातनं तुला सांगू, ते म्हणतात ना मर्द को दर्द नाही होता.
हम्म. हा.
अरे पोरं असे रडतात ना ढासा ढासा, खांद्यात येऊन मी टी शर्ट बदलतो एवढे वरले होते. आता हे मागाचे व्हिडिओ शूट करतोय ना, रडून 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 आहे ना, कमीत कमी डझन भर टी शर्ट माझ्या बदले गेले.
हा.
काय सांगू.
विकास, तुम्हाला सांगितलं नाही असलं असलं चालतंय म्हणून तुमचं?
आमचं आमचं आमच्यात चालतंय, तुम्हाला काय सांगणार?
हा, येते मी, सगळ्या बायकांना गोळा करते. जेवढं 16 लोकांची लिस्ट दाखव मला, कोणाकोणाचं नाव आहे त्याच्यामध्ये, किती पत्नी पीडित आहेत आणि तुम्ही त्याच्यावरती ऍक्शन काय घेतली मग पत्नी पीडित असल्यामुळे?
म्हणजे पत्नी पीडित माणूस आहे ना, इतका हातबल झालेला असतो ना, तो बिचारा ऍक्शन बी घेऊ शकत नाही. त्याला ते मुकाट्याने सहन करावंच लागतं. मुकाटे माहिती आहे का तुला? मुकाट्याने ते सहन करावंच लागतं.
हम्म. मग मग सोल्युशन काय निघतं, म्हणजे ह्याचा अर्थ काय तुमची ते मीटिंग आणि बिटिंग आणि हेन तेन?
अरे तुला माहितीये का, बाई किंवा बायको हा शब्द माहितीये काय?
हा.
No solution. No
मग तुम्ही भेटता कशाला, मीटिंग कसला घेता तुम्ही?
सांत्वन एकमेकांना, धीर फक्त घे बाबा, बस.
रडारडीचा कार्यक्रम.
रडारडीचा रंगारंग कार्यक्रम रडतो आमचा, माहितीये का?
मग जिंकतो कोण?
जिंकतं काय तो बिचारा कसं दारू पण ते म्हणतात ना की मन हलकं होतं, तसं आम्ही मिटिंग करून तो त्याच्या बायकोच्या 4 गारणं सांगतो, मी माझ्या बायकोच्या 8 गारणं सांगतो. तो काय म्हणतोय, माझ्यापेक्षा 4 गारणं याचे जास्त आहे, म्हणजे मी सुखी आहे एकंदरीत. लक्षात येते का?
मग तुम्ही असं काय सत्कार बित्कार करता का शेवटी, म्हणजे सहनशीलतेसाठी?
हो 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 हो.
मग कोण आतापर्यंत हिट लिस्ट वरती, म्हणजे असं टॉप लेवलचे पत्नी पीडित पुरुष कोण आहेत?
हे शूटिंग करणार आहे.
<laughs>